राज्यामध्ये यंदा पहिल्यांदाच पंधरा ऑगस्टला mutton chicken विक्रीवर बंदी घालण्यात आलेली आहे. कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनानं हा निर्णय घेतलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या जुन्या आदेशाची ढाल करून केडीएमसी प्रशासनानं विरोधकांना जुगारून लावलंय. तर खाटीक समाज या प्रकरणावरून आक्रमक झालेला आहे. केडीएमसीनं उद्यापर्यंत निर्णय मागे घेतला नाही तर पंधरा ऑगस्टला कोंबड्या बकऱ्या घेऊन उपोषणाला बसणार असल्याचा इशारा खाटीक समाजानं दिलाय. तर संभाजीनगर शहरातील कत्तलखाने पंधरा ऑगस्टला बंद ठेवण्याचे आदेश महापालिकेनं दिलेले आहेत. श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि जैन धर्मियांचं पर्युषण पर्व सुरू होत असल्यानं संभाजीनगर महापालिकेनं हा निर्णय घेतलेला आहे. नागपूरमध्येही पंधरा ऑगस्टला चिकन आणि मटणची दुकानं बंद राहतील, तसा निर्णय नागपूर महापालिकेनं घेतला आहे. तर यावर Aditya Thackeray यांनी टीका करत पंधरा ऑगस्टला व्हेज खा की नॉनव्हेज हे महापालिका सांगू शकत नाही असं Aditya Thackeray यांनी म्हटलंय.
कडकडून विरोध करू. ह्याच्यात पंधरा ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही, आयुक्तांना बिलकुलही नाही. लोकांनी काय करावं, काय नाही करावं, काय खावं, काय नाही करावं, काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही जाहीर आवाहन करतोय की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं. ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाही आहे. अनेक लोक व्हेज खातात ना, त्यांना विरोध नाही आहे, पण जे नॉनव्हेज खातात, जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात, आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आगरी कोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी? आणि हे तुम्ही काय आमच्यावर व्हेजिटेरियनिझम लादताय? आमच्या राज्यात येऊन आमच्यावर तुम्ही लादताय?
Zee चोवीस तास.